परराष्ट्र व्यवहारमंत्री एस जयशंकर आजपासून श्रीलंकेच्या दौऱ्यावर आहेत. जयशंकर यांनी श्रीलंकेचे राष्ट्रपती राणिल विक्रमसिंघे यांची भेट घेतली. यावेळी झालेल्या बैठकीत जयशंकर यांनी भारत आणि श्रीलंका यांच्या संयुक्त रीतीने सुरू असलेल्या प्रकल्पांची माहिती घेत विक्रमसिंघे यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या या प्रकल्पांच्या कामांच्या प्रगतीचं कौतुक केलं. विशेषतः ऊर्जा, दळणवळण, बंदर सुविधा, पर्यटन, डिजिटल, आरोग्य, अन्न सुरक्षा या क्षेत्रात सुरू असलेल्या कामांचं त्यांनी कौतुक केलं. यावेळी जयशंकर यांनी श्रीलंकेसोबत असलेल्या पारंपरिक आणि मैत्रीपूर्ण संबंधांच्या शाश्वत विकासासाठी भारत कटिबद्ध असल्याचं म्हटलं. यानंतर जयशंकर आणि विक्रमसिंघे यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे मेरीटाईम रेस्क्यू कोऑर्डिनेशन सेंटरचं लोकार्पण केलं. तसंच भारत सरकारच्या साहाय्याने उभारण्यात आलेल्या एकशे चोपन्न घरांचं वितरण करण्यात आलं. यानंतर जयशंकर यांनी श्रीलंकेचे पंतप्रधान दिनेश गुणवर्धने यांची देखील भेट घेतली.